आ, बैल हा शेतकऱ्यांचा सोबती असतो साथी असतो आणि शेतकऱ्यांसाठी देखील ही बैलगाडा शर्यत अतिशय महत्वाची ठरली मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फॉर्च्युनर त्याचबरोबर हार गाडी टॅक्टर टू व्हीलर अशी मोठी बक्षिस त्या ठिकाणी लावली होती आणि एक शेतकरी दहा पंधरा लाख रुपये त्याच्यावर कर्ज होत तो फॉर्च्युनर जिंकला आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा लाडक्या बहिणींचा सहभाग देखील या बैलगाडा शर्यतीमध्ये होता हा देखील इतिहास होता श्वानांची शर्यत होती म्हणजे बैल हा आपला शेतकऱ्यांचा मित्र आणि श्वान हा शेतकऱ्यांचा प्रामाणिक मित्र अशा शर्यती त्या ठिकाणी रंगल्या होत्या आणि चंद्रार पाटील यांनी अतिशय उत्तम आयोजन त्याचं केलं त्याबद्दल आणि आज बक्षीस समारंभ होता मी मनापासून सगळ्यांना ज्यांना पारितोषिक मिळाले जे विजेते आहेत त्यांचं अभिनंदन करतो त्यांना महत्वाचं आहे असं आहे की की हे काही त्यांची पहिला झालेली आहे आज मुख्यमंत्री मोदया यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्वाची बैठक झाली अजितदादाही होते आणि आम्ही सगळेच होतो त्यामध्ये जे काही पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर असेल शेरूर असेल पारनेर असेल अहिल्यानगर असेल या अनेक ठिकाणी बिबट्यांची जी दहशत पसरलेली आहे आणि लोकं भयभीत झालेली आहेत मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करून आलो आणि दिवसाढवळ्या बिबटे तिकडे फिरताना लोक पाहत आहेत त्यामुळे आजची बैठक अतिशय महत्त्वाची होती आणि त्यामध्ये जो बिबट्या गावठाणाकडे घराकडे या ठिकाणी शेतीकडे येणे येतो आणि त्याला तात्काळ जेरबंद करण्याचा निर्णय झालेला आहे ट्रँगुलाइज करणं आणि त्याला जेरबंद करणं यासाठी निवारा केंद्र वाढवणं हाही निर्णय झालेला आहे त्याचबरोबर जो नरभक्षक आहे त्याला नरभक्षक बिबट्याला दिस्ताक्षणी गोळ्या घालण्याचाही निर्णय झालेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माणसाचे जीव वाचले पाहिजे तिथल्या लहान मुलांमध्ये एक भीतीचं वातावरण झालं आहे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर पेट्रोलिंग पोलीस डिपार्टमेंट आणि फॉरेस्ट अशा प्रकारचे वन खात्याचे टीम आणि पोलीस या सगळ्यांनी गस्त वाढवणे पेट्रोलिंग करणे त्याचबरोबर या वा बिबट्यांचा जो काही वावर आहे तो कमी करणे अशा प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी झाले त्याचबरोबर पिंजरे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ते उपलब्ध करून देणे हे देखील झालं आहे आणि रेस्क्यू सेंटर जे आहे ते वाढवणं याच्यावर देखील निर्णय झालेला आहे आणि मला वाटतं की ही जी काही टीम आहे फॉरेस्टची टीम त्याला बेशुद्ध करण्याचं ट्रँगुलाइज करण्याचं जी काय प्रक्रिया आहे यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर मॅन पॉवर आणि जी काय यंत्रणा आहे ती उभी करण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याचबरोबर बिबट्या शेड्यूल वनमधून शेड्यूल टूमध्ये टाकण्यासाठी केंद्र सरकारकडे देखील मागणी करण्याचा निर्णय झालेला आहे जेणेकरून त्या भागामध्ये बिबट्याची दहशत संपून जाईल आणि त्यांना पूर्णपणे जे काही रेस्क्यू सेंटर आहे जे आता तिथं त्याची कॅपॅसिटी कमी आहे परंतु ती कॅपॅसिटी वाढवणं हे याच्यावर निर्णय झाला आहे आणि त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते शासन करेल लोकांचा जीव बिलकुल महत्वाचा आहे लोकांचा जीव वाचवणं याला प्राधान्य शासन देईल आणि महानगरपालिकेमध्ये बीएसईबीची जे घर प्रकल्प आहे त्यामध्ये मुद्रांक शुल्क मध्ये अधिभार सवलत जाहीर केलेली आहे जवळपास सहा हजार तीनशे त्रेचाळीस घरी कुटुंबियांना फायदा होणार आहे ची घरं जी ठाण्यातली आहे सहा सात हजार त्यांना एक टक्का स्टॅम्प ड्युटी भरावी लागत होती परंतु आपण निर्णय आपण घेतलेला आहे की आता त्यांना फक्त जवळ छप्पन ते एक पर्यंत ती रक्कम होत होती पण आता फक्त शंभर रुपयामध्ये त्यांना हे रजिस्ट्रेशन होणार आहे त्यामुळे लाखो रुपयांचा फायदा सर्वसामान्य बीएसयूपी मध्ये घरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे एम रस्त्यांच्या बाबतीत बैठक गती एमएमआर मधल्या जे काही फ्लाय आहेत आरओबी आहेत रस्ते आहेत मग ते बीएमसीचे आहेत एम एम आर डी एच्या आहेत एम एस आर डी सीच्या आहेत या सर्व आ, जे रस्ते आणि फ्लाय आहेत हे फ्लायओव्हर वर जे काही खड्डे आणि पावसामुळे जे काही त्याच्यावर जे काही प्रक्रिया करणं आवश्यक आहे रिसर्फेसिंगची ही युद्धपातळीवर रिसर्फेसिंग करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत ताबडतोबीने काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत फेब्रुवारी एंडपर्यंत कम्प्लीट हे फ्लायओव्हर आरोबी आणि रस्ते स्मूथ झाले पाहिजे रिसर्फेसिंगचं काम पूर्ण झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये एक मॉनिटरिंग सिस्टीम एक कक्ष देखील या ठिकाणी नगरविकास विभागाच्या माध्यमातून याच्यावर देखरेख करेल आणि क्वालिटीचं काम या ठिकाणी होईल आणि लोकांना त्याचा फायदा होईल बाबा सिद्दी प्रकरणातील आरोपी अनमोलला आणलं जात आहे भारतात महायुतीमध्ये जे इतर पक्षांचे नाराजी होती का नेमकं काय झालं नाही आज मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर आमची चर्चा झाली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये महायुती मजबूत झाली पाहिजे महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये महायुतीला कुठेही गालबोट लागू नये आणि म्हणून आम्ही महायुतीने लोकसभा जिंक लढलो महायुतीने विधानसभा लढलो महायुतीने आपण विधानसभा लँडस्लाईड विक्ट्री यश प्राप्त केलेलं आहे आणि त्यामुळे कुठेही वातावरण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बिघडू नये खराब होऊ नये अशा प्रकारची भूमिका मुख्यमंत्री महोदय आणि माझी दोघांची आहे आणि त्यामुळे यामध्ये मुख्यमंत्री महोदयाने दे देखील सांगितलेलं आहे की आता आ, जे इंटरनल जे प्रवेश आहेत शिवसेना भाजप भाजप शिवसेना किंवा महायुती ते कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतले जाऊ नये प्रत्येकाने आचारसंहितेचं पालन केलं पाहिजे म्हणजे आपल्या पक्षाची आचारसंहिता आणि त्यामुळे मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना देतील आणि महायुती कुठेही महायुतीमध्ये मिठाचा खडा नाही गालबोट लागणार नाही आणि मतभेद होणार नाही याची काळजी अनमोल बिष्णोई प्रकरणात बाबा सिद्दी हत्या प्रकरणातील आरोपी अनमोल बिष्णोईला भारतात आणलं जाते मुख्यमंत्री आणि बाबा सिद्दीकी प्रकरणातील व्यवस्थित चर्चा झाली बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल बिष्णोईला भारतात आणलं जात आहे कसं पाहता प्रत्यारोप मोठं आहे खरं म्हणजे बाबा सिद्दीकी आपले लोकप्रतिनिधी होते आणि ही त्यांची हत्या ही खरं म्हणजे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे दुःखद घटना घडलेली आहे आणि म्हणून जी काही हत्या पोलीस त्याचा तपास करत आहेत गृह विभाग तपास करतायत मुख्यमंत्री मोदय स्वतः त्यामध्ये लक्ष घालून आहे त्यामुळे त्याचे मारेकरी जे आहे हे अटक झाले पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे त्यांच्या कुटुंबियांची देखील तीच भावना आहे की ज्यांनी त्यांची हत्या केली आहे कहना सजा सर पीम, सर पीम, सर पीएम पीएम मोदी मोदी और अच्छा, दोनों ने इस बात को कहा है कि जिस तरह से बाहर के में वापस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और गृह मंत्री अमित भाई ये, ये देश का दुश्मन कोई भी हो उसको छोड़ेंगे नहीं पाकिस्तान को भी ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जिन्होंने पहलगाम का हमला किया है उनको भी मुंह तोड़ जवाब दिया है घर में घुस में घुस मारने का काम किया है ये नया भारत है इसलिए इस देश में हमारे किसी भी राज्य में ऐसी कोई भी दुर्घटना हो तो आरोपी कोई भी हो कहीं भी हो उसको ढूंढ कर लाने का काम सरकार करेगी सर सर सर, सर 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 आपकी तो सर, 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 तो सर, सर, तो आपकी Thank <laughs> you